एवढी वर्ष झाली खेळतोय रिंग, कधीच आयुष्यात कधीच रिंग जाऊ शकत नाही.
ती आज जाणार आहे.
कधीच जाणार नाही.
आज जाणार हो आविष्कार आविष्कार गावाच्या हातातून.
तू किती शंभर घे रिंग नाही तर पन्नास घे, एक पण जाणार नाही तुझी. चॅलेंज.
बघ, बघते बघ.
त्यांनी साचाच तसा बनवलाय तर कशी जाईल रिंग तुमची?
जाव.
अरे मला घे. शा- शहाण्यांची दुकानं आणि येड्यांची जत्रा असते ही.
ह बरोबर.
कधी रिंग जाणारच नाही तुमची.
रेसिपी चालू आहे इकडे.
पाण्याचं बनत आहे.
आता काय बनवता?
भाकरी खातो मग.
भेजा भुर्जी.
हे
पण तुम्हाला भेजा आहे.
म्हणून भेजा खायचा.
आणि हा आमचा कुक आहे आजचा, गणेश पुरुष आलेला आहे.
मटण बनवायला लावलेलं आहे आणि चिकन बनवायला लावलेलं आहे आणि आता भेजा फ्राय चालू आहे. काय
काय आहे अजून?
अजून काय पाहिजे?
हे इकडे मटन ठेवलाय कुकरला आणि इकडे आणि इकडे भेजा फ्राय चालू आहे आणि इकडे चिकन.
आणि इकडे चिकन आणलेला आहे. हा, इकडे चिकन आणलेलं आहे, त्याचा आता चिकनचा रस्सा बनवतोय.
आज किती रेसिपी आहेत बघा आज. हा, आगरी रस्सा आत्या बनवणार आहे आणि इकडे भेजा फ्राय वहिनी करते आणि तिकडे इकडे काकू आहे आमची, भात बनवते चुलीवरच्या भाताची चवच वेगळी असतो आणि गॅसच्या भातावरची वेगळी चव असतो, कारण चुलीवरच्या भाताची चव म्हणजे प्रॉपर इस्तू भेटतो त्याला. ही काय गॅस नसते, हे फास्ट करतात. आणि इकडे काकूसांच्या इकडे नदी आहे, ते नंतर आम्ही दुपारी जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवतो. आणि माझी काय अजून आंघोळ झालेली नाही, एक ब्लॉग कर बोलले म्हणून ब्लॉग करतोय आता. हे बघा डोले नॉर्मल झाले. तर गाईज आता आम्ही बनवते चिकन, म्हणजे चुल्यावरचं. चुला पेटवला अंकल आहे आणि इकडे बनवते अंकल आमचं चिकन. हा बघा कुक, इकडे आहे चिकन.
टॅमॅटो कापायला आण. टॅमॅटो कापायला सांग.
इकडे आता कांदा आणि पहिला लसूण टाकतात. काय माहित अंकलची पद्धत वेगळी आहे.
पहिला लसूण राहील का?
राहील का?
आणि पहिला कांदा, तेजपत्ता.
बघा कसा आमचा अंकल बनवते आज चिकन. आता मसाला अंदाज पंच सगळा बघा. आई ग बाबा ग, मिक्स करतोस का तो? काय सिस्टमॅटिक आहे मला तर नाही माहीत, तर त्याची सिस्टमॅटिक त्याला माहीत. सगळा मिक्स आणि आता हे असं टाकायचं आणि आता जाम वांग गुम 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 कसला आहे बघा, झू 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 ओ हम्म. आता टेस्ट बघा फक्त नंतर क्वालिटी
हे पाणी
झाला. किती आता टाइम लागेल शिजायला?
हे पाणी चांगलं आहे का कलशीतला?
अजून एक चम्मच टाकायचं असं, कारण ती टेस्ट चांगली येतो मसाले टाकल्यावर. हे आता सगळं मिश्रण करून घेतलंय त्यांनी अंकलने,
मी का मला नाही आवडत तिखट.
तर थोडं पाणी टाकून घेतोय तो, म्हणजे कसं थोडी टेस्ट येईल. तर असा रस्सा होईल आता रस्सा. मग नंतर ओला खोबरं खोबरं टाकायचं. त्याचा टॅमॅटो कापतोय, कारण अंकल बोलतोय टॅमॅटो काप. मी कापत होतो पण साक्षी सांगते मी कापतोय म्हणून जाऊ दे, मी नाही काप. अ, नीट काप. कोथिंबीर ते फ्रीजमध्ये आहे बघा. तर गाईज आता आम्ही आलोय पोहायला नदीवर. विरू का आम्हाला कधी कुठं नेत नाही, स्वतःच मी आता एकटा आलोय. हे बघा, यो असं हाताच्या घरी घालून नुसता येते. आणि इकडे आमची पब्लिक आहे, इकडे आईस आहे, तिकडे जयेश, प्रथमेशदा, भाई.
भाई दिसला ना मला अजून. अरे तू नाही जात पोहायला?
पोहायला एवढ्या उन्हात किती ऊन आहे बाहेर, तापलाय पाणी अख्खा.
अरे पाणी तापला ती बघ. अरे मार उडी मार, उडी मार.
थांब नको एवढं लवकर.
आता उतर मग उडी मार.
हे बघ जयेश, इथनं वॉल्ट मी काय
अरे मासे लय त्रास देत आहेत. हे आहे व्हिडिओ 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 नको काढू रे.
बाई आत्ता पोहायला लागल. हा इथे ना भांडी घासायला बोलवलंय खास.
आम्हाला पोहायला आणले तर भांडी घासायला दिले तिथं.
<laughs>
पोहायचा बाजूच राहिला आणि आले.
ए म्हणे तू नाही जास पोहायला? ए चल पोहायला, मार उडी मार.
ये कैलास डायरेक्ट खरोखर उडी मारून तू.
हा ब्लॉगर बघा. ए, ए जाऊन हाय काय मेन माणूस आलेला आहे इथं.
तर गाईज इथं रील्स स्पर्धा चालू आहे आता बघा फक्त तुम्ही. आणि रीलची लीडर मास्टर लीडर आलेले आहे इकडून.
दोन वेळा आहे, अय, दोन वेळा आहे देशाला.
इकडे ट्रायल चालू आहे बघा. काकू काय करते बघा, निशाणा नाही. प्रॅक्टिस चालू आहे सध्या. लीडर व थांबलेली, आता लीडर आले आमचे, लीडर आलेले आहे.
उडी मार, उडी मार.
आणि आणि चार पोर आहेत, त्यांना काय याय नाही, ते उभं आहेत नुसतं, अशी शो आहे शो. आणि लीडर आता आलेले आहे.
नाही, तिथं तिथं तिथंच.
डीजे मास्टर इथे आहे, साक्षी गावंड. आणि इकडं हा बघा मासली पकडतोय. ए कती भेटली र, दाखव मासली दाखव.
नाही नाही ते जोडा जोडा राहू दे.
ती बघ किती मच्छी भेटलेली आहे.
पुढं करा, आम्ही पाठी असं बस बस बस, पाठी असं असं.
मच्छी पकडतोय तो.
हा,
टाईट टाईट गेम टाईट आहे तुझा.
एक डुबकी मार बीज भराची,
तिला स्टेप सांग.
डुबकी मार आणि वरती ये लगेच.
तर गाईज आता आम्ही चाललो यात्रेला वज्रेश्वरीच्या, म्हणजेच गणेशपुरीच्या. हे बघा सगळे निघलेले आहेत. आम्ही बघा वन साईड टी शर्ट घालून जयेश, मी आणि विराज आणि प्रथमेश दा. हे बघा हे बघा यात्रेला चाललेले आहेत कसे वन साईड टी शर्ट घालून.
त्याला वाटलं मी जत्रेत चाललोय, त्याला वाटलं गाडी घेऊन चाललोय, तो वाचला लगेच.
कोण <laughs> ही सगळी पब्लिक निघलेली आहे.
तो बघ
हे बघा जयेशची टी शर्ट आणि माझे जयेशने फक्त फुल टी शर्ट घेतले आम्हाला गंडवून.
ये टाक बाबा, ये बाहेर
हे बघा सगळे निघलेले आहेत. आमचा प्रांशू पण निघलेला आहे.
बाहेर ये, होशील.
आणि याने टी शर्ट दिले पाहिजे आप
रचिन रवींद्र.
बंद कर जोरात.
सेम र रचिन रवींद्र. गाईस कमेंट करून सांगा हा कोणच्या सारखा दिसतोय.
चला वज्रेश्वरी आईच्या यात्रेला
आणि हिला बघू शकता तुम्ही कशी निघलेली आहेत आज सगळी.
आम्ही निघालो.
आज नवरा नाही ना हे नव
ए एक डायलॉग आहे माझा, आम्ही निघालो तुम्ही येता का? झालं एवढं.
माझ्या आईला भेटायला
इसको आप जानते हो
तुम्ही येता का जत्रेत भुजिंग खावाला
क्या? इस आप इसको आप जानते हो?
ए गाईज आम्हाला पाची भुजिंग खावायला घालणार आहे.
तुम्ही येता का? ए श्वेता
भुजिंग मला आता माहिती पण नाही, मला माहितीच नाही ते भुजिंग काय आहे, पण आता सांगते. हा बघा जय जयेश भुजिंग काय असतं सांग,
भुजिंग म्हणजे सळीत असा नुसता चिकन असा भरलेला असताना खावाचा नुसता ताणून.
कुत्र्याचा हो.
हे बाय मम्मी मम्मी हे टाक.
काय माहिती नाही. ताई तुला माहिती आहे? आणि आमची आत्या बघा कशी संसारी आहे ना, तिला बॅग घेवायलाच लागते.
आणि इकडे एक काकू आणि अंकल निघतंय. तर गाई जाऊन अंकलने गंडवलेला आहे. का- काय बोलला, कार कार बोलतो जातो, पण कार काय गेली नाही. पाच किलोमीटर चाललो तरी अजून काही ती जत्रा येतच नाही. बघा अख्खं डोंगर ना डोंगर पालटलं हे बघा. <laughs> बघा सगळी कशी चालत येत. अंकलने धोका दिला ना सगळ्यांना.
आई माऊलीचा उदो उदो.
उदो उदो. हे बाई, ह्याने आम्हाला सांगला गाडी जाते तिथं आणि आता अर्धे रस्ते उतरवलं आम्हाला.
गाडी कसं आहे, यात्रा आहे, भरपूर ट्रॉफिक असतोय म्हणून गाडी घेऊ शकत नाही.
हा गोळ्या
आपला पाच दहा मिनिटाचा रस्ता आहे म्हणून आपण चालतच जायचा एन्जॉय.
चला चला गोळू चल. गाई जिथे अजून दुकानं पण नाही, अजून जत्रा पण नाही स्टार्ट झाली, तो जिथं खरेदी चालू झाली. हो बघ, ही बघ खरेदी चालू झाली. बाचे अजून जत्रा पण नाही स्टार्ट झाली, म्हणून यांच्या बरोबर मी यायला कंटाळतो. ही अशी लेडीज
त्याला हे पाहिजेत घ्यायचंय तर तुम्हीच सांगा की त्याला का पाहिजे असेल असं तुम्हाला वाटतंय?
हे मी घेत नाही, माझे काय आयटम आहे तर मी घेऊ.
चॉईस चॉईस करून द्या हो.
हे बघा ताईची शॉपिंग लगेच झाली पण चालू.
अहो इथं घेणार कोण नाही, नुसती
आता ही चिटिंग आहे, तुम्ही लगेच दुकानात दिसले दिसले चालू. पाळणं पाहिजे होतं नाही. आमची पाचशे आता बघा टाकते, टाक चल पाचशे.
हो बाय पन्नास
जाय अरे वीरू वीरू टाकते, वीरू टाकते. वीस रुपये. भाई भाईचा नंबर.
हो जा खाली
भाई भाई पन्नास.
पन्नास हल्लो टाक
हे जाता है क्या?
थांबा दे इकडे दे. हो इकडे दे
हा हा ते शंभर मध्ये जातान, हे दोनशे पण जातान.
दे इकडे.
ए अरे सगळ्यांनी टाका पण टाका. ए भाई टाक चल.
हे बघ
अरे चारच ठेवलं माहित. तू आता बंद कर दे. तुम्ही दोन टाकलेस, एक ना टाकलास,
नाही येतो येतो. अरे
त्यापेक्षा त्या बॉल मध्ये
एक
वीस गेली मग अशी
काहीतरी भेटत.
एक ना टाकलास. थांब, नाही नाही नाही, अरे थांब मग देत.
एक दे एक.
अरे
टाक चल.
उदी
हो टाक.
आता इथं एक एक पीस
नाही जा.
शंभर पाहिजे. आता आवाजात नवले.
झालं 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 झालं.
नाही जावं.
काही लाचीर आले, शंभर पाहिजे आम्हाला, पन्नास नको आता.
अरे मला पण घे व्हिडिओ. आयुष्यात एवढी वर्ष झाली खेळतोय रिंग, कधीच आयुष्यात कधीच रिंग जाऊ शकत नाही.
ती आज जाणार आहे.
कधीच जाणार नाही.
आज जाणार हो आविष्कार आविष्कार गावाच्या हातातून.
तू किती शंभर घे रिंग, नाही तर पन्नास घे, एक पण जाणार नाही तुझी. चॅलेंज.
ही बघ, बघते बघ.
नाही जायचं.
त्यांनी साचाच तसा बनवलाय तर कशी जाईल रिंग तुमची?
जाऊ.
अरे मला घे. शा- शहाण्यांची दुकानं आणि येड्यांची जत्रा असते ही.
ह बरोबर.
कधी रिंग जाणारच नाही तुमची.
उडतंय ती.
हे अजून कोण खेळतंय का?
हे बघा, हे भुजिंग हो, आता माहित पडला मला भुजिंग म्हणजे काय. जयेश जयेश टाकतेस ते रिंग? रिंग टाकतेस?
रिंग, अरे मगाशी तुला एवढं सांगितलं, रिंग कधी जाणारच नाही ती.
गाईज, भुजिंग आलं आणि आमची पब्लिक बघा, एके डिश होत जुरली सगळी. अजून एवढ्या डिश यावाच्या आहे सेपरेट प्रत्येकाच्या. कसा लागला भुजिंग? भुजिंग
मी अजून एक आहे लास्ट.
सांगितला गप भुजिंग खा, हे बॉल बिल नको पाडू, तरी पण ऐकतच नाही.
पहिला तू मार, पहिला तू मार.
यो ब्लॉगर कसला यो ब्लॉगर आमचा.
होय.
मार पहिला. थांब इकडे इकडे.
थांब.
ए पाठी मारू नको, नाही त्यांचं डोका घेऊन जाशील. व्हिडिओ आली काय? व्हिडिओ आली काय? याला घे.
सांगतोय तर ऐकतच नाही कोण. आता ब्लॉगर घे आपला ब्लॉगर.
अ ब्लॉगर ब्लॉगर पैसा बरबाद.
पैसा बरबाद.
ए बाबा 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 बाबा, रा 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 रा
ए पटणे जा, पटणे जा.
नको.
याला कसं काय घेशील आता?
तिला घेऊन ये.
अ बघू हा, ह्यो काय
रा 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 रा. चला आता मी मारतो. मला माहिती आहे की जाणार नाही, कधी ग्लास पडत नाही, तरी पण मी आता त्यांनी सहा घेतलेत, सहा घेतलेत फ्री मध्ये मारतोय आता काय.
मला वाटतं ह्याच्यात वैतागले
हे अरे जरा जवळ लाव.
अरे टेबल हलतच नाही.
मला बघू दे आता, मला
डायरेक्ट त्याला टीप.
मेन माणूस.
अरे अरे चार तरी पाडा, चार.
आता बॉल कुठे दुसरीकडे जायला.
ए परत आला, अरे परत आला ना. अरे
त्याला आधीलाच बॉल लागतोय, किती पण नेम लावला तरी. वा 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 ढोमकर, वा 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 वा.
अ ब्लॉगर
काय नाही म्हणा, काय नाही जम.
ये इधर बोलो भाई. ये चप्पल चोर.
पन्नासच्या अजून तीन मारायचे.
हे म्हणे ऐ तो गा ए जयेश, बसतेस काय? बसून घे, बसून घे लवकर.
गाडीन काय आपण ब्रेक डान्स
तुम्ही बसता मनी. साक्षीने जाम शॉपिंग केलेलं आहे, बघा पिशवी भरलंय.
मला पिशवी उचलायला तुम्ही घेऊन आलात फक्त. एक वस्तू माझी नाहीये ह्याच्यात.
फुल हो, ही बघा फुल यात्रा भरलेली आहे ही बघा.
गाईज, आमची यात्रेतली खरेदी बघा, ही बघा.
ए मोजिटो, ए मोजिटो, हे बघ मोजिटो.
हे पन्नास वाला मोजिटो. गाईज, प्रँक करायला लावलंय.
ग्लास घ्यायचा का घरी? दहा रुपयाला एक ग्लास आहे हा.
आता खाली बघ.
होय बाय.
ही बघ, ही झाड आले
कोणाचा?
काय पण टाकतात ही पोरं अंगावर.
मग आता काय? ए, आली बघा, पाय बी मुरगळल.
आईज आमची मंडळी आलेली आहे सगळी, सगळे थकलेत जाम, दमून आलेले आहे ते बघा. आता तर जाम दमलेलं दिसतंय, दमलीच जाम. आणि आमचा गोलू झोपला. जयेशने जाम मजा केली जात.
फुल एन्जॉय, धम्माल एकदम. जत्रेत कशासाठी जातात? पिशव्या उचलायला. धम्माल करायची असते, पिशव्या उचलायला नसतात जायच्या.
या पिशव्या.
सगळ्या तीन दिवस दोन दिवस ना जयेश भाऊच गाजवलं.
तर गाईज, आम्ही फुल धमाल आणि फुल एन्जॉय केली आणि फुल पाळण्या बिळण्यात बसलो. फक्त मी नाही बसलो, श्वेता वहिनी आणि वहिनी आमची दोघजणच बसलेल्या आम्हाला टाकून, कारण आमची कोणाच्यात हिंमत नव्हती बसायची. तर चला, आता मी ते ब्लॉग एंड करतो. माझ्या चॅनलला like, comment, share and subscribe करा. चला, बाय.
Yeah.